नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करा.
हाय.
तर मित्रांनो, आयुषना आणि अनुश्रीना एवढा वैताग दिला होता दोन तीन दिवस कामाला नाही का पिझ्झाच खायचे. तर आता इकडं सिटी नाही आहे, ऑर्डर केली असती तर मग मीच आता म्हणला आपण हे नाही का बनवून बघू. तर मग बघू आता आपण हे नाही का पिझ्झा बनवण्यासाठी नाही का ह्या मेयोनीज आणले, परत पिझ्झा पेस्ट आणले आणि छोटीशी आपल्या चीज आणलं आहे छोटा. आणि इकडे नाही का pizza special mix, pizza special mix हे पण आणले.
आणि मिरची,
आणि हे नाही का चिल्ली फ्लेक्स मिरची आहे.
चिल्ली केक, चिल्ली मिरची
तर मग आता नाही का इकडं आपण रेडीमेड बेस आणला आहे, म्हणजे रेडीमेड भेटतोय तर तो बेस आणलाय. तर तो कसा आहे तो दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. बघा आपण हे नाही का गावठी तूप नॉर्मल आपण हे नाही का लावून घेणार आहे याला, हे एकदम नॉर्मल लावणार आहे, आपल्या पद्धतीनं बनवत आहे. मी काय अजून बनवेलही नाही आणि बघेलही नाही, पण हे नाही का आपला गावठी थोडासा तूप आहे नाही का आपण लावून घेतला याला.
पडत.
पिझ्झा पेस्ट आहे नाही का हे आपण हे नाही का याच्यावर मिक्स करून घेणार आहे. हे याच्यात टोमॅटो सॉस आणि त्या ते याच्यात नाही का आता मेयोनीज सॉस हे टाकणार आहे आपण थोडा. मी पहिल्यांदाच मित्रांनो करीतोय, जर माझ्याकडून जर काही चूक जर झाली तर प्लीज मला माफ करा, कारण मी बघेल नाही बनवताना, त्याच्यामुळे नाही का चुकू शकतो माझ्याकडून. पण मग प्रयत्न केल्याशिवाय काहीच अडचण नाही, प्रयत्न करू आपण एक बनवायचे. तर बघा हे झाले आपले पेस्ट लावून. तर आता नाही का हा मसाला आहे नाही का स्पेशल मिक्स, तो थोडा थोडा टाकणार आहे. हा कधी टाकीत ते पण माहीत नाही, तर बघू आता आपण याच्यावर. हो लय लय झाला तर एकदम नॉर्मल टाकीत आहे. मग त्याच्यावर थोडीशी मिर मिरची आहे ही थोडी आपण थोडी थोडी टाकणार आहे, एकदम नॉर्मल नॉर्मल टाकणार आहे, कारण आयुष्यान ते खाणार आहेत नाही का, त्याच्यामुळं एकदमच नॉर्मल नाही का पिझ्झा बनवायचं नाही का. ते भांडं नाही आहे, ते दोन्हीकडूनही त्याला हे लागत आहे, जाळ लागत आहे, म्हणजे म्हणजे गरम ह्या, तर ते आपल्याकडं नाही आहे, त्याच्यामुळं आपण हे टोमॅटो आणि ही मिरची आहे नाही का, तर आपण अगोदरच थोडी हे करून घेतले, त्या थोडी परतून घेतले तेलामध्ये. तर चला आता ते आपण हे नाही का त्याच्यावर टाकणार आहे. याच्यावरती आपण हे नाही का असे थोडे थोडे असे टाकणार आहे. बनवेल नाही मित्रांनो, पण चूक झाली तर प्लीज हे करा, चुकेल जर असेल तर थोडक्यात मार्गदर्शन करा. हे बघा, थोडं थोडं आपण हे असं का टाकून घेणार आहे पीस पीस, म्हणजे कारण आपल्याकडे साहित्य नाही काही जास्त आणि त्याच्यात काय काय टाकीतात ते पण एवढं माहीत नाही. आपण आपल्या गावठी पद्धतीत बनवतोय आपल्या अनुश्रीसाठी ना आयुषसाठी. तर विकत आणण्या बाकीचं साहित्य आणलं होतं विकत आणि थोडंसं वाटाणा पण टाकलं आणि त्याच्यातही नाही का आता आपण चीज टाकणार आहे. तर बघू आता कसं होतं आहे आणि कसं लागत आहे हे. मी पण अजून पिझ्झा खाईल नाही, तर तुम्ही कोणा खायला असेल कसं लागत आहे <clears throat> कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा घरी बनवल्या म्हणजे बेसन ते आपण रेडीमेड बेस आणला आहे आणि नेक्स्ट टाईम आहे नाही का आपण घरीच बनवून बघणार आहे. तर चला मित्रांनो, कसा झाला हा पिझ्झा तयार तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा हे चीज आहे थोडा, तर आता आपण आहे ना त्याच्यावर सगळं आपण हे करून टाकून घेणार आहे. हे बघा एकदम मस्तपैकी झालं आहे आता. तर बघू आता कशा पद्धतीत पहिल्यांदाच करून बघतोय, तर बघू आता कशा पद्धतीत होत आहे. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर या चीज आहे नाही का आता आपण आपला टाकून झाला आहे. तर आता बघू कशा पद्धतीत खाली पळपट गेलाय, थोडं थोडं असं साईडला नाही आहे, साईडला गेलाय ना तो. आता आपण आहे ना का त्याच्यावर उचलून टाकणार आहे थोडं थोडा. पेजवळ्यांचा तवे, तर त्याच्यावर ते नाही का आपण थोडं थोडं नाही का खाली लागू नये त्याच्यासाठी नाही का आपण तूप टाकलाय. एकदम नॉर्मल नॉर्मल टाकून घेतोय आता आपण, म्हणजे खाली लागणार नाही. तेव्हा तर आता आपला तेल लावून झालाय. तर आता आपण हे नाही का आपला पिझ्झा ठेवणार आहे त्याच्यावर. ते गरमही झालं वाटते जास्त, तर आपण थंड होऊन देणार आहे. आता आपण आपला पिझ्झा ठेवला आहे आणि त्याच्यावरूनही नाही का डायरेक्ट ताट ठेवून देणार आहे आता. हे बघा, तुम्ही हे ताटही बसत नाही, आपण ताटही नाही का चेंज करणार आहे. तर हे बघा ही छोटी आहे, ही ताट ठेवणार आहे आपण. तर बघू आता आपला पिझ्झा कसा तयार होतोय. तर चला मित्रांनो, आता थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो एक दोन मिनिटात. आता आपण हे नाही का झाकून ठेवलं होता आणि जाळ बंद केला आता. मग बघू आता किती झालाय, कसा झालाय ते आता व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पण हे नाही का उचकून पाहणार आहे आपला पिझ्झा कसा झाला आहे त्या. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीत झाला आहे. आणि आता आपण हे नाही का तो काढून घेणार आहे. तर बस घेतला आहे काढून. तर हे बघा, आणि तर अशा पद्धतीत आजचा आपला पिझ्झा झाला आहे. आणि आपण हे नाही का हा पळपाटावर ठेवला आहे आणि पळपाटावर आता हे नाही का आपण आता सुरीना कापून घेणार आहे. तर बघा, आपण हे नाही का सुरीना असा कापून घेणार आहे, चार भाग करणार आहे त्याचा. आणि कसं झालं आहे नक्कीच मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, चार भाग केला तर खालून कसा झाला आहे ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, मस्तपैकी खालूनही झाला आहे. तर अनुश्री धर बरं खाऊन पाहिजे तुला खाणार आहे आता का खाय बरं आयुष कसं आहे?
कसे आहे? कसे?
हम्म, भारी.
कसा झालाय रे?
मस्त.
मी पहिल्यांदाच बनवलाय ना आज.
काय लावलाय? कसे?
पिझ्झा पिझ्झा बनवलाय ना.
पिझ्झा. छान आहे.
कसा झालाय अनुश्री?
छान आहे.
छान आहे का?
हा.
तर मी पहिल्यांदाच बनवलाय आणि कसा झालाय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता मी खाऊन बघणार आहे. तर हा बघा, हा एक तुकडा पिझ्झाचा. तर खाऊन बघतोय कसा झालाय त्या. आणि आपल्याकडे जास्त साहित्य पण नव्हता, त्याच्यामुळं आपण व्यवस्थित नाही नसेल झाला. मस्त झालाय. तर मित्रांनो, कसा झाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि हा घरगुतीच मी बनवला होता, मी काय बघेलही नव्हता कुठं अजून आणि खायला पण नव्हता, पहिल्यांदा खातोय.